Hi friend, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त म्हणजेत ना? मी पण मस्त आणि मजेत. आज आहे ना मी टेरेसवरती आले, तर तुम्हाला दाखवते इकडचं जरा थोडंसं टेरेसवरून नाही हा बाहेरचं कसं दिसतंय ते. एकच मिनिट बघा इथं किती छान दिसतंय वरतून, टेरेसवरतून बाहेरचं. इथं जरा काम चालू आहे त्याच्यामुळे तुम्हाला इथं आवाज येत असेल. नारळाची झाडं, इथं रस्ता आहे <clears throat> back साईडला. खूप छान असं वरतून नाही का टेरेसवरून खूप छान दिसतं. आणि इकडे एक पेट्रोल पंप आहे, तुम्हाला दाखवते मी कसं दिसतं इथून. दिसतंय का तुम्हाला पेट्रोल पंप? खूप छान छान असे इथं भरपूर नारळाची झाड आहेत आमच्या लाईनीमध्ये. इथं बघा खाली मुलं खेळतायत, माझं पण बाळ खेळतंय इथं खाली. हे बघा इथं बसलाय ब्लू टी शर्ट वाला, ते माझं बाळ आहे. नारळाची झाड बंगल्यामध्ये पण खूप छान इथं लावले त्यांनी. खाली केळीचं झाड आहे. बिल्डिंगच बिल्डिंग दिसत आहेत, मोकळी जागाच नाही राहिली आता कुठं. <coughs> किती बिल्डिंग आहेत बघा इथं, बापरे. आमच्या टेरेसवरती ना खूप छान छान असे झाडं कोणी लावलेत काय माहिती, सगळ्यांच्या कुंड्या आणून ठेवलेले आहेत. बघा इथं मला सांगा कोणची कोणची झाडं आहेत ही. खूप आहेत झाडं इथं, खूप ठेवलेत टेरेसवरती, कुंड्या आणून ठेवलेत. ऊन लागतं ना इथं टेरेसवरती, त्याच्यामुळं. इथे तुळस पण लावली आहे, <clears throat> छान अशी तुळस आली आहे. इथं गुलाबाचं झाड आहे, किती छान आले गुलाब.
काय काय झाडं वाळून गेलेत, काय काय झाडं आहेत इथं पण. तुळस आहे, छान तुळस, छोटीशीच आपली छान आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग.